नाश्त्यात रोज रोज काय वेगळं करायचं हा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. लहान मुलांसोबतच मोठ्यांना सुद्धा आवडेल अशी ही toast ची रेसिपी एकदा ट्राय तर करून बघा. रेसिपीसाठी आपल्याला नॉर्मल रूम टेम्परेचरवरती आलेलं बटर लागणार आहे. त्याचबरोबर मी अगदी बारीक चिरून कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. सोबतच चीज किसून घेतलेला आहे आणि चिली फ्लेक्स, ओरेगानो आणि मीठ हे आपल्याला चवीनुसार लागेल. सोबतच ब्रेडच्या स्लाइस लागतील. आता कोथिंबीर, बटर आणि लसूण हे मिक्स करून त्यामध्ये चवीनुसार चिली फ्लेक्स, मीठ आणि ओरेगानो हे घालून मी आता हे मिक्स करून घेणार आहे. आपल्याला छान मिश्रण बनवून हे साईडला ठेवून द्यायचं आहे. ब्रेडची एक स्लाइस घ्यायची आणि त्यावरती छान असं बटर आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरला असल्यामुळे बटर अगदी स्मूथली पसरलं जातं. तर अशा पद्धतीने ही स्लाइस आता आपल्याला उलटून त्यावरती चीज स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तसं आणि हवं तितकं घाला. त्यावर थोडंसं चवीसाठी आणखीन ओरेगानो आणि चिली फ्लेक्स घाला. लहान मुलांसाठी तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आता दुसरी एक स्लाइस घेऊन आपल्याला जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता जी साधी बाजू आहे ती चीजवरती ठेवून अशा पद्धतीने आपला हा एक toast तयार झाला. हवे तेवढे toast बनवा आणि मीडियम गॅसवरती अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूने शेकून घ्या. मग या विकेंडला बनवणार हे toast बनवून बघा आणि तुम्हाला तुमच्या मुलांना आवडली की नाही हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीचे आणखी व्हिडिओज माझ्या चॅनलवरती येत राहतील, तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अगदी घरच्या साहित्यात सगळ्यांना आवडतील अशा रेसिपीज आपल्याला कशा बनवता येतील याचाच प्रयत्न आपण ह्या चॅनलवरती करत आहोत. तर रेसिपी आपली तयार आहे. कट करून छान केचपसोबत सर्व करू शकता. पुन्हा एकदा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत घरीच बनवा आणि मस्त खा.